मी महेंद्र देवराम कोळी. मला प्रबुद्ध रिपब्लिकन पार्टी डॉक्टर KT Pulaskar साहेबांनी आणि आमचे उमाजी भिशे प्रवक्ते आमच्या साहेबांनी मला, मी खूप सामान्य कुटुंबातला पोरगा आहे, मला त्यांनी मला सर्व पक्षांकडे मला कोणी संधी नाही दिली. मला आमचे डॉक्टर KT Pulaskar साहेब यांनी मला लोकसभेसाठी संधी दिली आणि संधी दिली म्हणजे सामान्य जरा ज्यावेळेस सामान्य नागरिक एक गरीब कुटुंबातला ज्यावेळेस पोरगा उभा राहतो किंवा एक नागरिक उभा राहतो त्यावेळेस त्याला कुठलाही मोठा पक्ष पाठिंबा देत नाही किंवा त्याला कुठलाही पक्ष मोठा पक्ष घेत नाही, कारण त्याच्याकडे पैसे नसतात. मेन विषय पैसे नसतात. तर आमच्या साहेबांनी मला लोकसभेसाठी संधी दिली जळगाव मतदारसंघामधनं आणि मला माझ्या जळगावची मायबाप जनता, गोरगरीब जनता, मी त्यांचा मुलगा, मला त्यांनी खूप बहु आणि प्रचंड मताने मला विजय करावं. आणि मी खरोखर मी गरीब कुटुंबातला पोरगा आहे. मी 100 नाही 1,01,000% नाही गरिबांचा विकास करेल, कोणाला घरकुल नाही घरकुल मिळवेल, कोणाचं रेशन कार्ड होत नाही रेशन कार्ड करेल, रेशन कार्डचे सुद्धा 200-200 500-500 रुपये मागतात, ते आपण फुकटात करूया. आणि करू का की त्यांचं जनता मला निवडेल, मी जनतेचा लोकप्रतिनिधी, जनता माझी मायबाप राहील. मी माझ्या जनतेसाठी रात्री कितीही अबेरात्री वाजला 1, 12, 10 कधीही मला माझ्या घरी येऊन दरवाजा ठोकू शकतात, खडखडू शकतात, मला फोन करू शकतात. माझ्या 24 घंटे 24 आवर्स माझा कॉल रिसीव होईल, स्वतः मी कॉल रिसीव करेल. आणि जनतेचे बरेच प्रश्न आहेत, खूप असे असे काही प्रश्न आहेत जळगाव जिल्ह्यात आहे की गड्डेच गड्डे आहेत, गुडघाबरोबर खड्डे आहेत. मी स्वतः चालतो, नवीन गाडी आणली तर 10 महिन्यात गाडी खुळखुळा होऊन जाते, लोकांना त्रास होतो. आता त्यांनी ती कुठली स्कीम दिली, भांडी पेटी, अहो गव्हर्नमेंटनी तुम्हाला 1 रुपयात ती पेटी दिली, तुम्ही लोकांकडनं 1500 रुपये कोण 2100 2000 लोकांची ओरड देऊ नका. लोकांकडं, गरीब लोकांकडं, अहो साहेब 100 रुपया रोजाने माणूस जातो तो 2000 आणणार कुठनं? त्यांच्याकडं पैसे नसतात, काय नसतं. 1500-1500 रुपये त्यांच्याकडनं लुटणे, हे लुटणं पहिले बंद करा. आणि गरीब जनतेला रोजगार, आज गरीब घरातला कोण पोरगा LB झाला, कोण BA झाला आहे, BCom झाला आहे, कोण कोण ITI झाला आहे, त्या लोकांना पोरांना रोजगार नाही आहे. अशी परिस्थिती जळगाव जिल्ह्याची आहे. आणि काय बरेच आमदार, खासदार, मंत्री बरेच झालेत, आहेत बी, त्यांना काय त्यांचा मोठेपणा गरिबाला कधी मला आजपर्यंत, मी माझा आज 91चा जन्म आहे, माझी 32 रनिंग आहे, 32 या वयापर्यंत मला आजपर्यंत गरिबाचा माणूस, तो पाटील असो, कुणबी असो, मराठा असो, किमान कोळी असो, भिल्ल असो, जय भीम असो, चांभार असो, तेली असो, चौधरी असो, माडी असो, महाजन असो, कोणीही इतर सर्व जाती जमाती 12 बथुल जात, गरीब कुटुंबातला पोराला कधी यांनी तिकीट दिलं नाही. पैसावाले पाटील पकडायचे, पैसावाला मराठा पकडायचा, पैसावाला समाजाचा कोणातरी पकडायचा. गरिबाला कुठंही प्राधान्य नाही, गरिबाला अधिकार नाही, तो यांनी ठेवलेला नाही.
वाल्मिकी ऋषी.
यांनी आज आमच्या जिल्ह्याभरात खूप मोठं वाल्मिकी स्मारक पाहिजे होतं. कोळी समाज आहे, कोळी समाजाला यांनी कुठंच ठेवलेलं नाही. कुठल्या गावागल्लीत कुठं तुम्हाला बायचान्स एकदा कुठं असेल समाजाने दोन पैसे गोळा केलेत तिथं पुतळा दिसेल महर्षी वाल्मिकी यांचा. त्यांना वाल्मिकी ऋषी, माझी अशी इच्छा आहे की जिल्ह्यामध्ये एक मोठं स्मारक असावं, त्यांचं महर्षी वाल्मिकांचं स्मारक असावं, कोळी समाजाचं कुठेतरी नाव असावं. यांनी कोळी समाजाला किमान इतर कुठल्या जातींना यांनी ठेवलंच नाही. आता कुठे मेन जिल्ह्याला तुमचं वाल्मिकी ऋषींचं स्मारक दिसणार नाही किंवा तुम्हाला एकलव्य स्मारक दिसणार नाही. परत तुमचं बरेच असे उदाहरणं आहेत की त्यांनी त्याला म्हणजे फक्त जात वोटिंग म्हणून ठेवली, यांनी वोटर बँक म्हणून ठेवली आहे, एक वोटिंग म्हणून की वोट आहे, चला वोटर भेटत आहेत, यांना काहीतरी गाठायचं आणि आलं समजा आता इलेक्शन आलं की यांनी काय करावं, काहीतरी घोषणा करावी, आम्ही अमुक अमुक आणतोय. आता पाडेसरे धरणचा मुद्दा असा आहे की पाडेसरे धरण साहेब माझा जन्म नव्हता त्यापासून धरणाचं काम चालू आहे, आजपर्यंत धरण यांच्याकडनं पूर्ण झालं नाही. जी निधी आली ती गायब झाली, जी निधी आली ती गायब झाली. निधी आणतात फक्त डॉक्युमेंटली पेपर फक्त वर्क दाखवतात, निधी एक रुपयासुद्धा बाहेर पडत नाही. आमचे आमदार, खासदार, मंत्री, संत्री खूप आहेत, पण यांना काय आहे, फक्त घोषणाबाजी करावी, लोकांना कुठेतरी एकदम हे भावूक करायचं आणि वोटिंग घेऊन घ्यायची. यानंतर यांना बस एवढंच काम आहेत, दुसरं यांना काही कामं नाहीत. गरीब मायबाप जनता ही आता खरोखर यांना समजलं आहे की कोण आपलं आणि कोण परकं. हे फक्त वोटिंग पुरता आपल्याला गोड बोलतात, नंतर हे बरोबर कल्टी मारून घेतात. 5 वर्ष कुठला खासदार तोंड दाखवायला येत नाही, कोणी येत नाही. काय फक्त वोटिंग आहे, वोटिंग आहे माझी, मला आता आलं इलेक्शन, मला आता गावगाव फिरायचं आहे, गल्ली गल्ली फिरायचं आहे. गल्ली गल्ली बी नाही फिरत साहेब, तालुके फिरले यांनी बस. यांना काय एक सिम्बॉल असं, हा सिम्बॉल आहे माझा, अरे सिम्बॉलवर मी निवडून येईन, यांना तो घमंड आहे सिम्बॉलचा. तर मायबाप जनतेला माझी एकच नम्र विनंती आहे की आता ह्या वेळेस सर्व मिळून मायबाप गरीब जनता, तो कुठलाही कास्ट तो आपल्याला जात म्हणून हा विषय नाही, आपला एक माणुसकी हा सर्वात मोठा प्रबल आपला माणुसकी हा मोठा धर्म आहे. माणुसकी एक धर्म धरून तुम्ही प्रबुद्ध रिपब्लिकन पार्टीकडनं मी आज मला संधी मिळाली आहे. आमचे डॉक्टर के.टी. बुलुस्कर साहेब आणि आमचे उमाजी भिशे प्रवक्ते साहेब यांनी मला खूप मोठी संधी आपल्या समाजासाठी सुधारणा करण्यासाठी खूप मोठी संधी दिली आहे. माझी फक्त एक अपेक्षा आहे की मला खूप प्रचंड आणि बहुमताने माझ्या समाजाने, माझ्या इतर समाज बांधवांनी, माझ्या सर्व माणुसकी या समाजाने मला प्रबंध बहुमताने यांनी मला प्रचंड विजय करावा. बस माझे दोन शब्द माझ्या समाजासाठी माझा मॅसेज होता, माझ्या समाजाने माझा मॅसेज स्वीकारावा आणि माझ्या मायबाप जनतेने मला खरोखर खासदार बनण्याची संधी द्यावी आणि मी 1,01,000%ने मायबाप जनतेचं कुठलाही प्रश्न असेल, समजा गरीब असो किंवा श्रीमंत असो, माझ्याकडे प्रश्न घेऊन आला तर पहिला प्रश्न त्यांचा सोडवेल आणि मी त्यानंतर पाणी पिईल किंवा जेवण करेल. माझ्या जेवणाच्या ताटावरून उठून माझ्या जे गरीब जनतेची, माझ्या जिल्ह्यातील जनतेची काही समस्या आहे, पहिले समस्या सोडवेल, मग त्यानंतर माझ्या ताटावर जाईल. माझे दोन शब्द संपले. जय हिंद, जय भारत.